नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पारंपरिक जे कोंडुळे तयार केले जात होते पूर्वी त्याची रेसिपी इथं पाहणार आहोत. एकदम ही जुनी रेसिपी आहे पहा. तेव्हा शेव आणि चकल्या वगैरे हा तिखट प्रकार काहीच नव्हता. तेव्हा जुन्या काळी हा कोंडुळे हा प्रकार दिवाळीच्या सीझनमध्ये केला जात असे. तिखट म्हणून काहीतरी खायला पाहिजे म्हणून हा कोंडुळे प्रकार केला जायचा. अतिशय जुनी अशी रेसिपी आहे पहा, <clears throat> ती पाहणार आहोत आपण. आता सुरुवातीला आपण इथं दोन तीन पिठं आपल्याला घ्यायची आहेत. मी तुम्हाला सांगणार आहे ते सर्व. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एकदा. आता आपण इथं मिक्सरमध्ये एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी एक चार पाच मिरच्या मी इथं हिरव्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही त्या मिरच्या वाढवू शकता पहा, पण आमच्याकडे फार तिखट नाही चालत, त्याच्यामुळे मी या चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत पहा. एक एक दीड चमचा आपण जिरे टाकून घेऊयात पहा. मिरच्या टाकल्यात मी अगोदर, आता जिरे टाकून घेऊयात. फारसं साहित्य पण याला लागत नाही पहा. जिरे टाकलेत आपण एक दीड चमचा टाकू. नंतर याच्यामध्ये सोललेला लसूण टाकायचा आहे पहा. लसूण तुम्ही अवश्य टाका, जास्त टाकला तरी काही हरकत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते पहा. आता आपल्याला मिक्सरमध्ये भरडसर करून घ्यायचं आहे. केलं आहे आपण त्याचं भरडा असा तयार, खूप बारीक नाही करायचं आहे आपल्याला. याच्यानंतर आपण आता पीठ सगळे पीठ तयार कर एकत्र घेणार आहोत. दीड कप मी ह्या वाटीने दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही एक मेजरमेंट वापरा, पण त्याच वाटीने मग सगळी पीठं मोजून घ्या, बाकी दुसरं काही नाही, मग तुमचं बरोबर येईल एकदम. आता हे दीडचं आपण घेतलेली वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर अर्धी वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. नंतर अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळ. नंतर हे बाजरीचं पीठ पाव वाटीच घेतलेलं आहे फक्त. बाजरीचं पीठ आपल्याला जास्त नाही घ्यायचं, थोडंच घ्यायचं आहे ते. नंतर याच्यामध्ये तो भरड केलेला चटणी टाकलेली आपण हिरवी. सगळे साहित्य याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पहा. नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार, मीठ साधारणपणे चवीनुसार टाकून घ्यायचं आहे तुम्ही. नंतर हळद टाकली पहा आपण. नंतर हिंग टाकून घेतलाय आता. नंतर ओवा आहे पहा, हा हातावर थोडासा चुरगळायचा आहे तो, म्हणजे त्याचा स्वाद चांगला उतरतो. चोळून घ्यायचा आहे तो अगोदरच.
आणि भरपूर भरपूर सारी इथं कोथिंबीर धुवून चांगली बारीक कापलेली आहे पण मी त्याच्यामध्ये ती टाकली. याच्यामध्ये कुठलेही तेल, कुठलाही मोहन वगैरे आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे पहा. अशा पद्धतीने पीठ आपल्याला असं निब्बर मळून घ्यायचं आहे, जरा घट्टसर ज्याला म्हणतो. नेहमीच्या पुरीला कसं पीठ मळतो आपण तसंच मळायचं आहे पीठ. <coughs> असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे पीठ मळायचं आहे आपल्याला. म्हणजे ते सगळीकडं जे टाकलेलं जे आपण घटक आहे ते सगळीकडं मिसळतात बरोबर आणि मग ते कमी जास्त काही होत नाही. चांगलं मिक्स करून आपल्याला ते निब्बर असा गोळा इथं मळून घ्यायचा आहे पहा. पाणी एकदम टाकायचं नाही आहे, ते खूप पातळ पण होऊ शकतं. जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे पहा. पाणी एकदम टाकायची चूक कधीच करायची नाही आपण. एकदम पाणी टाकलं आपल्याला नंतर घेता येतं, पण खूप पातळ झालं तर आपल्याला काहीच करता येत नाही मग. असं हे चांगलं मळून घ्यायचं आहे, जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आहे. घट्टसर असा गोळा इथं म मळायचा आहे पहा आपल्याला. पूर्वीच्या काळी हा पदार्थ केला जायचा, हल्ली तो मागे पडत चाललेला आहे पहा. अगदी आय आजी पणजीच्या काळातली ही रेसिपी आहे. ह्या पुऱ्यासुद्धा ज्यांची थोडी परिस्थिती बरी आहे अशांच्याच घरी बनवल्या जायच्या फार पूर्वी. अतिशय चवदार, घरच्या साहित्यामध्ये कुठलेही फारसे मसाले याच्यामध्ये नाही आहेत पहा. आणि अतिशय स्वादिष्ट लागते ही प हे जे कोंडुळे आहे ते स्वादिष्ट लागतात एकदम. आता हल्ली हे मोहन वगैरे टाकायची पद्धत निघली पहा, पूर्वी ती नव्हतीच. या कोंडुळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फक्त तळणीसाठी तेल आपण घेणार, तेवढंच तेल आहे फक्त. असा हा गोळा आपण आता तयार केला आहे पहा. आपल्याला इथं काही थांबायची गरज नाही आहे, आपण त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. आपल्याला लगेचच आता आपल्याला कोंडुळे करून घ्यायचे आहेत. कोंडुळे म्हणजे पुऱ्याच असतात त्या. अशा पद्धतीने तुम्हाला मी बोटाने प दाखवले पहा. अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप ग पातळ जर पीठ केलं तर मग ते कोंडुळे काही चांगले होत नाहीत, ते तेल पण खूप पितात मग, आणि तेलकट असे आपले कोंडुळे तयार होतील. करून घेऊयात पहा आपण. वरती ठेवते मी, किचन वाटा लहान असल्यामुळे जरा बरीचशी ॲडजस्टमेंट करावी लागते. आपण सुरुवातीला मी तुम्हाला बारीक गोळ्यांचं करून दाखवते. असं करायचं आहे, तुम्ही याच्यावरती तीळ पण लावू शकतात. मी तीळ लावलेले आहेत पहा, तुम्हाला दिसतील ते तळल्यावर. आणि या झाकणाने असं गोल करून घ्यायचे, नाहीतर मग मोठा गोळा करून पण तुम्ही मोठी पोळी तयार करू शकता याच्यावरती. आणि मग झाकणाने असं जा तुम्हाला जर किती मोठ्या पुऱ्या पाहिजेत त्या पद्धतीचं झाकण घ्यायचं आहे आणि त्याने मग त्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत पहा. इथं पिठाचा वापर करायचा नाही आहे पहा, नाहीतर ते पीठमध्ये तेलामध्ये उतरतं आणि पुऱ्या अशा काळपट दिसतात, मग ते पीठ जळून जातं त्या तेलामध्ये. तेल घ्यायचं आहे खाली लावायला.
तुम्ही याच्यामध्ये जरा लाटत पोळी आली तर तुम्ही लगेच तीळ लावू शकता. तीळ लावायचे आहेत पहा, जर असतील तुमच्याकडे तर ऑप्शन आहे, नसेल तर काही नाही लावले तरी चालतात, पण असतील घरात तर जरूर लावा, छान लागतात, खमंग लागते हे कोंडुळे, खमंग लागतात एकदम. त्याच्यामुळे इकडं घेतले मी थोडंसं जरा लाटायला, ते काही जागा पुरे ना. त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे पहा, ते तीळ टाकलेले आहेत, पण ते स्किप झालाय तो व्हिडिओ तीळ लावतानाचा, पण तुम्हाला तळल्यावरती ते दिसतील पहा. असे झाकण घ्यायचं आहे पाहिजे त्या आकाराचं आणि एका वेळी चार कोंडुळे आपले तयार होतात पहा. म्हणजे उरकून निघतं काम लवकर. तसे पण आपल्याला करता येतात, पण एकसारखे जमतात नाही जमतात, आपल्याला खूप करायची सवय नसते आता, त्याच्यामुळे असे एक एकसारखे पण होतात, छान होतात एकदम. असे सगळ्या गोळ्यांच्या आपल्याला अशा पुऱ्या करून घेणार आहेत पहा आपण. हे कोंडुळे म्हणतो आपण त्याला. अतिशय पारंपरिक पुसत चाललेला हा पदार्थ आहे, तो आज आपण केलाय पहा. आई आजीची रेसिपी म्हटलं तरी चालेल, आईची नाही म्हणता येणार, एकदम आजी पणजीची. असे सगळे आपण करून घेतले, तर आपण ते तळून घेणार आहेत पहा. सगळे करून घेतलेत आपण बघा. आपण त्याला तीळ लावलेले आहेत, पण ते स्किप झाल्यामुळे तुम्हाला ते दिसत नाहीये. तळल्यावर मात्र तुम्हाला दिसतील. आता तेल चांगलं तापलेलं आहे पहा. आपण आता टा टाकून घेतली पुरी त्याच्यामध्ये, किंवा ज्याला कोंडुळे म्हणतो आपण ते चांगले फुगतात पहा. काही वरून तेल उडवायची वगैरे काही गरज नाही, चांगले फुगतात ते, आपोआप फुगत चालतात. आणि कोंडुळे जे आहेत ना ते चांगले लाल भाजायचे आहेत पहा, असे कच्चे नाही ठेवायचे आहेत, कारण आपण त्याच्यामध्ये कुठलं तेल वगैरे नाही टाकलेलं, त्याच्यामुळे ते खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. टम्म फुगतात पहा सगळे. एकदा करून बघा असे तुम्ही हे कोंडुळे प्रवासात नेऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, तसे सुद्धा खाऊ शकता, चहाबरोबर पण नाश्त्यासाठी तुम्ही खाऊ शकता पहा. हे प्रवासाला हे आठ दहा दिवस सहज टिकतात. मुलांच्या डब्याला देऊ शकता, टिफिनला देऊ शकता, ऑफिसमध्ये पण तुम्हाला नेता येतील वेगळी चव म्हणून. अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे एकदा केल्यानंतर खाऊ शकता पहा. शिवाय सगळे व्हिटॅमिन मिळतात याच्यामधून, बरेचशी पिठं आहेत याच्यामध्ये, कोथिंबीर आहे.
पूर्वीचे पदार्थ फार तेलकट नसायचेच पहा, फार तेलकटही होत नाही. कोंडुळे जे आहेत ना तेलकट पण होत नाहीत अजिबात आणि तेलही पित नाहीत त्या, कुठलंही आपण त्याच्यामध्ये ते मोहन वगैरे काही टाकलेलं नाही आहे पहा, तरी पण आपल्या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत आणि इतक्या स्वादिष्ट लागतात नाही. आता तळ तळणी चालली तरी त्याचा एक घमघमाट सुटला एकदम, कारण ओव्याला स्वतःचे स्वाद आहे, जिऱ्याला स्वतःचा स्वाद आहे. अशा पद्धतीने लालसर अशा ह्या सगळे कोंडुळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत पहा. दुसऱ्यांदा पण तेल चांगलं तापू द्यायचं आहे. एकदा तेल तापल्यानंतर तुम्ही ते कमी पण करू शकता. अशा पद्धतीने आपले सगळे तळून झालेत पहा, आपले सगळे कोंडुळे फुगलेत चांगले, वास पण चांगला सुटलाय घर भरून. आता हे आपण या माझ्याकडे एक चटणी केलेली आहे मी, लाल चटणी. पहा तुम्ही आता कसे ते सगळा पापुद्रा आलाय त्याला, मस्त झाले ते एकदम. आणि वयस्कर माणसांना सुद्धा खाता येतात पहा, फार कडक पण होत नाहीत ते. हे वैशिष्ट्य आहे त्याचं. कुठलंही मोहन न टाकता सुद्धा ही पुरी मऊ होते. अशा पद्धतीने आपण डिशमध्ये खाऊ शकतो. माझ्याकडे एक चटणी केलेली आहे पहा, त्या लाल चटणीबरोबर आपण हे आता खाऊयात. तुम्ही कशाबरोबरही आवडीप्रमाणे खाऊ शकता, तसे पण खाऊ शकता, नाश्त्याला चहासोबतही खाऊ शकता, पण चटणीबरोबर ते अप्रतिम लागतात. त्याच्यामध्ये आपण फार तिखट टाकलेलं नाही आहे पहा, त्याच्यामुळं ते कोंडुळे फारसे तिखट झालेले नाही आहेत. आपल्या घरात जसं तिखट चालत असेल त्या पद्धतीने पहा, पूर्ण त्याला पापुद्रा आलेला आहे आणि छान झालेत एकदम. बाजरीचं पीठ असल्यामुळे ते अजून स्वादिष्ट झालेत. अशा पद्धतीने आपण ते खाऊ शकतो पहा. अतिशय पोटभरीचा नाश्ता, भूक लागत नाही आणि जास्त वेळ असे आपण हे खाऊ शकतो पहा. फार पूर्वीचा पदार्थ आहे, एकदा करून बघा. पुऱ्या तर आपण कोंडुळे म्हणतो, जशा पुऱ्या दिसत आहेत तुम्हाला तशा आपण नेहमीच करतो कशाच्या ना कशाच्या, पण असे पण करून बघा एकदा. पूर्वी दिवाळीच्या सणाला वगैरे असे कोंडुळेच करायचे पहा. तिखट पदार्थ म्हणजे हाच असायचा, बाकी दुसरं काही नसायचं जास्त. तर हल्ली भरपूर पदार्थ करतात, पण तेव्हा हाच होता. का मी तीळ लावलेले तुम्हाला दिसत आहेत पहा याच्यामध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला एक कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब.